medathentic आपले स्वागत आहे. मधुमेहाचे निदान हे तुमचे आवडते पदार्थ सोडून देण्याच्या आजीवन शिक्षासारखे वाटू शकते. पण काळजी करू नका मित्रांनो. मधुमेहाचे व्यवस्थापन करणे म्हणजे चव किंवा जेवणाचा आनंद त्याग करणे असा होत नाही. खरं तर आपल्या आहारात काही साधे बदल करून आपण आपल्या आरोग्याशी तडजोड न करता जीवनाचा गोडवा चाखू शकता. मधुमेहाचे व्यवस्थापन करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे अंशात्मक जेवण खाणे. तीन व्यक्तींच्या जेवणाचा नित्यक्रम सोडून द्या आणि दिवसभरात अनेक लहान जेवणाची शक्ती स्वीकारा. हे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते, स्पाइक प्रतिबंधित करते आणि तुम्हाला उत्साही वाटते. दोन ते तीन तासांच्या अंतराने पाच ते सहा जेवण खाण्याचे लक्ष ठेवा आणि प्रत्येक जेवणामध्ये कर्बोदके, प्रथिने आणि चांगल्या चरबीचे संतुलित मिश्रण ठेवा. प्रत्येक जेवणापूर्वी किंवा तुमच्या जेवणाचा एक भाग म्हणून काकडी, टोमॅटो आणि गाजर या त्रिकुटाशी मैत्री करा. स्टार्च नसलेल्या या भाज्यांमध्ये कर्बोदकांचे प्रमाण कमी आणि फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे जास्त असतात. तुमची रक्तातील साखर रोलर कोस्टरवर न पाठवता ते तुम्हाला लवकर पोट भरल्याचा अनुभव देतील. मधुमेहाशी लढ्यामध्ये ते तुमचे साथीदार आहेत असे समजा. जेव्हा भारतीय फ्लॅटब्रेड्सचा विचार केला जातो तेव्हा पीठ चालू नका आणि संपूर्ण गव्हाच्या चपाती, भाकरी किंवा रोटीचा आनंद घ्या. संपूर्ण गहू किंवा ज्वारी किंवा बाजरा फायबर आणि पोषक तत्वांनी समृद्ध असते, जे तुम्हाला तृप्त ठेवते आणि त्यातील च्वाता अन्न पचन करण्यास मदत करते. पाव आणि बिस्किटे, परिष्कृत कार्ब आणि खराब चरबीने भरलेले बेकरी उत्पादने आहारात घेऊ नका. घरगुती चपाती किंवा भाकरीचा पौष्टिक चांगुलपणा स्वीकारा. सूर्यफूल तेलासारख्या असंतृप्त तेलाचा वापर करा. ते तुमच्या जेवणात फक्त चवच वाढवत नाहीत तर हृदयाच्या आरोग्यासाठी योगदान देतात. तूप आणि लोणीच्या जागी सूर्यफूल तेल लावा आणि तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवा. उच्च कार्बोहायड्रेट भातावरील आपले अवलंबित्व कमी करा. त्याऐवजी गहू, ज्वारी, बार्ली, बाजरी आणि ओट्स सारख्या स्वादिष्ट पर्यायांवर स्विच करा. हे फायबर समृद्ध धान्य तुम्हाला पोट भरून ठेवतील आणि रक्तातील साखर जास्त वाढणार नाही. तुमचे चहा किंवा कॉफीचे सेवन कमी करा किंवा साखरमुक्त पर्यायांवर स्विच करा. ही पेये तुमच्या रक्तातील साखरेची पातळी प्रभावित करू शकतात. जर तुम्ही त्यांचे सेवन केल्याशिवाय राहू शकत नसाल तर त्यांचा परिणाम कमी करण्यासाठी त्यांना उच्च फायबर नाश्तासोबत जोडा. डाळ, भारतीय पाककृतीचा एक प्रमुख पदार्थ, हे मधुमेही व्यक्तीचे स्वप्न सत्यात उतरवतो. प्रथिने, फायबर आणि आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध, ते तुम्हाला तृप्त ठेवतात, रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवतात आणि तुमच्या जेवणात समृद्ध चव वाढवतात. मूग डाळ, चणा डाळ आणि मसूर डाळ हे तुमचे नवीन चांगले मित्र आहेत.
मधुमेहाचे व्यवस्थापन करण्यासाठी रक्तातील साखरेचे नियमित निरीक्षण करणे महत्त्वाचे आहे. माहिती राहण्यासाठी आणि आवश्यकतेनुसार तुमचा आहार किंवा औषधे समायोजित करण्यासाठी मासिक रक्तातील साखरेचा स्तर तपासा. लक्षात ठेवा, सातत्य हीच गुरुकिल्ली आहे. सल्ल्यासाठी M B B S M D डॉक्टरांचा सल्ला घ्या. ते तुमची आहार योजना वैयक्तिकृत करू शकतात, तुमच्या प्रगतीचे निरीक्षण करू शकतात आणि तुमच्या मधुमेहाच्या प्रवासाबाबत तज्ज्ञ मार्गदर्शन देऊ शकतात. लक्षात ठेवा, लहान बदलांमुळे मोठा फरक पडू शकतो. या टिप्स तुमच्या दैनंदिन दिनचर्येत समाविष्ट करून तुम्ही एका वेळी एक स्वादिष्ट जेवण करून मधुमेहावर विजय मिळवू शकता. निरोगी जीवनशैलीचा अवलंब करा, नवीन स्वादांसह प्रयोग करा आणि चांगले खाण्याचा आनंद पुन्हा शोधा. जरी मधुमेह असेल तरी समर्पण आणि थोडी सर्जनशीलता ठेवून आपण जीवनातील गोडवा पुन्हा चाखू शकता. तुमच्या रक्तातील साखरेची पातळी जेवणादरम्यान स्थिर ठेवण्यासाठी कडधान्य, फळे आणि धी यांसारखे फायबरयुक्त स्नॅक्स निवडा. साखर किंवा तेल न घालता चवीसाठी तुमच्या अन्नामध्ये नैसर्गिक औषधी वनस्पती आणि मसाले घाला. विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी दिवसभर भरपूर पाणी प्या. नियमित व्यायामामुळे रक्तातील साखरेचे व्यवस्थापन होते आणि एकूणच आरोग्य सुधारते. तुम्हाला आवडणारे क्रियाकलाप शोधा आणि त्यांना तुमच्या दैनंदिनीचा भाग बनवा. थोडेसे प्रयत्न आणि सकारात्मक वृत्तीने तुम्ही मधुमेहाला तुम्ही एक निरोगी, आनंदी जीवन जगण्याच्या संधीत बदलू शकता. म्हणून प्रेरणा घ्या आणि आपल्या आरोग्यावर नियंत्रण ठेवा. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मधुमेहाचे व्यवस्थापन करण्याच्या प्रवासात मदत करेल. लक्षात ठेवा, यात तुम्ही एकटे नाही आहात. जगभरात लाखो लोक मधुमेहासह आनंदी आणि समाधानी जीवन जगत आहेत. योग्य माहिती आणि मार्गदर्शनासह आपण देखील मधुमेह नियंत्रित करू शकता. Subscribe if you like the content.